नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे, बहुजन हिताय लाईव्ह आपण पाहत आहात. नुकतंच आज सकाळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत भाटनगर इथे नवनाथ साबळे या प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता सातवीपर्यंत, पहिली ते सातवीपर्यंत या ठिकाणी शाळा सुरू असते. परीक्षेचे दिवस आहेत. परीक्षेच्या दिवसामध्ये सकाळचे जे वर्ग भरले जातात, दोन शिफ्टमध्ये शाळा ही चालली जाते. पहिलीमध्ये सकाळची मुलींची आणि दुपारनंतर मुलांची घेतली जाते. सकाळच्या मुलींच्या सत्रामध्ये एक मुलगी सकाळी सातवी इयत्तेमध्ये शिकणारी मुलगी 13 वर्षाची काजल गोरख तुरुकमारे ही मुलगी आज तिच्या आईने शाळेत तिला सोडले असता तिचं वर्गामध्ये आजारपण तिचं जास्त वाढलं. पेपर देता देता जास्त झाल्यामुळं तिला अचानक तिला शिक्षकांनी घरी नेलेलं आहे आणि घरी नेल्यानंतर तिच्या आई ही कामधंद्यासाठी धुणं भांड्याचं काम करत असताना गरीब परिस्थिती त्या मुलीची आहे. अशा स्थितीमध्ये तिच्या आईला कळवल्यानंतर तिच्या आई आल्यानंतर दवाखान्यात नेत असताना त्या मुलीचं दुःखद निधन झालेलं आहे. अतिशय ही गोष्ट म्हणजे वाईट अशी लक्षात आलेली आहे की ज्या प्राथमिक शाळेमध्ये, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ही घटना घडलेली आहे त्या घटनेला अनुषंगाने आज अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मी बहुजन हिताय लाईव्ह चॅनलचा मुख्य संपादक म्हणून या ठिकाणी काही या ठिकाणी या महानगरपालिकेचे सहाय्यक प्रशासन अधिकारी माननीय पराग एकनाथ मुंडे साहेब या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि मुख्य मॅडम आज रजेवर आहेत. त्यांचं जे मुख्याध्यापक आहेत ते रजेवर आहेत. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये राजाराम भागवत हे वर्ग शिक्षक म्हणून सध्या ते काम पाहत आहेत आणि त्यांच्या शिक्षिका म्हणून जी मुलगी सातवीमध्ये शिकत होती त्या मुलीची जी शिक्षिका होती ती उर्मिला फलफले म्हणून त्या मॅडम आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की जी मुलगी आज आपल्यामध्ये नाही, तुमची ही शाळा होती. तर मी प्रशासन अधिकारी पराग एकनाथ मुंडे सर यांना मी विचारतो आणि जे प्रश्न आहेत त्याचं निश्चितपणे आपण व्यवस्थितरित्या मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये आपण या ठिकाणी उत्तर देता अशी आशा या ठिकाणी करतो. माझा पहिला प्रश्न आहे मुंडे सरांना की आपण या शाळेमध्ये आज जी घटना घडलेली आहे त्याबद्दल आपलं मत काय?
आज जी घटना घडलेली आहे सर, ती खरोखरच अतिशय दुर्दैवी घटना आहे. अशी घडू नये कुठेही. आणि या घटनेचे इतिवृत्त मला माननीय माझे वरिष्ठ ज्योत्स्ना शिंदे प्रशासन अधिकारी यांनी भ्रमणध्वनीद्वारे सांगितले की अशा असं भाटनगरला मुलीचं काहीतरी घडलेले, तिथे तुम्ही तात्काळ जातो. मी लगेच या ठिकाणी आलो. आल्यानंतर संबंधित वर्ग शिक्षिकाकडनं माहिती घेतली, ती मुलगी केव्हापासून आपल्या शाळेत आहे, आजारी होती का, रेग्युलर येत होती का, अभ्यास कसा, हे सगळं जाणून घेतलं. नंतर काय केलं तर त्यांना एवढं मी म्हटलो की तुम्ही शेवटपर्यंत तिथं थांबणं अपेक्षित होतं की मुलीला दवाखान्यात नेऊन ते करेपर्यंत जर आजारी मुलाची जास्त काळजी घेणे का शिकणाऱ्या मुलाची काळजी घेणं जास्त अपेक्षित आहे. म्हणून वर्ग शिक्षकाची पहिली जबाबदारी होती की त्या मुलीला जर बरं नव्हतं, पालक नसतील तर स्वतः त्यांनी दवाखान्यात पहिले दाखल करणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता त्यांनी फक्त घरी सोडलं आणि त्या परत शाळेमध्ये आल्या का तर पेपर होते म्हणून. हे असं मला तरी पटत नाही, असं करणं चुकीचं आहे, वर्ग शिक्षकांनी करणं चुकीचं आहे. कारण आपल्या मनपा शाळेमध्ये जी मुलं मुली शिकतायत ती अतिशय गोरगरीब कुटुंबातली असतात, की आई वडील दोघेही मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असतात शहरी जीवनामध्ये, आणि त्यामुळे मग घरी सापडतीलच आई वडील असं नसतं, म्हणजे प्रत्येकाच्याच घरी. आणि त्यामुळं वर्ग शिक्षकाच्या ताब्यात आल्यानंतर किंवा शाळेत मुलं आल्यानंतर त्यांनी त्यांची काळजी घेणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आजारी होती मान्य, ते मी मान्य करतो, परंतु दवाखान्यापर्यंत घेऊन जाणं हे वर्ग शिक्षकाकडून अपेक्षित होतं. त्याबद्दल हवं तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
निश्चितपणे या ठिकाणी जे सहाय्यक प्रशासन अधिकारी आहेत पराग एकनाथ मुंडे सर यांनी घडलेल्या गोष्टीची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु जी गोष्ट घडलेली आहे, घडून तर गेलेली आहे, ती मुलगी आज आपल्यामध्ये नाही आहे काजल म्हणून, पण त्यांच्या ज्या वर्ग शिक्षक आहेत आपण त्यांच्याकडून जी परिस्थिती घडलेली आहे तर आपण त्यांना विचारणार आहोत. उर्मिला मॅडम, जी मुलगी तुमच्याकडे शिकत होती त्या मुलीचं ॲक्च्युली वर्गामध्ये तिचं वातावरण कसं होतं? दुसरी गोष्ट आहे की नेहमी शाळेला येत होती का? शाळेला ती नेहमी येत असताना जर तिला आजारी किती दिवसापासून होती, तुम्हाला याची किती दिवसापासून कल्पना होती आणि ही कल्पना तुम्हाला असताना मग ज्यावेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस तुम्ही काय कशामध्ये कुठल्या पद्धतीने तिला मदत करण्याचा आपण प्रयत्न केला?
नमस्कार. मी वर्ग शिक्षिका आहे, सांगू इच्छिते की मुलगी ही खूप सज्जन.
बरोबर, तुमचं नाव सांगा त्यांना.
माझं नाव उर्मिला ज्ञानेश्वर धरपडे. माझ्या वर्गातली काजल ही खूप सज्जन मुलगी होती. कधी म्हणजे असं ॲबसेंट राहणं तिला माहितीच नव्हतं आणि शनिवारपर्यंत तिची परिस्थिती खूप चांगली होती, कारण ती सकाळी आल्यानंतरही पूर्णपणे माझ्याबरोबर इथं सगळ्या मुलींच्यामध्ये खेळली होती. पण तिच्या आईकडनं ज्यावेळेस माहिती घेतली मी त्यावेळेस मला असं समजलं की ती रविवारी संध्याकाळी आजारी पडली होती, तिला थोड्याशा उलट्या झाल्या म्हणून त्यांनी रात्रीच्याला 9:30 वाजता दवाखान्यात नेलं होतं. मी त्यांना विचारलं औषध गोळ्या घेतल्या का, म्हणून तर हो म्हणले. मग मी म्हटलं परिस्थिती जर नाजूक आहे तर राहू द्या 2-4 दिवस, बरं वाटेल तिला आणि नंतर मग आपण घेऊ पेपर ॲडजस्ट करून तिचं. परंतु ती काजल ऐकायला तयार नव्हती. ती म्हटली नाही मॅडम, मी मला जोपर्यंत वाटते तोपर्यंत मी घेते, झोप वाटली मी तुम्हाला तसं सांगते. मी ठीक म्हणाले. तिची आई काल येऊन सकाळी एकदा मधल्या सुट्टीपर्यंत भेटून गेली होती. त्यावेळेसही मी त्यांना मार्गदर्शन केलं की थोडी अशक्त दिसते, तुम्ही तिला सलाईन वगैरे लावा. त्यावेळेस त्या म्हटल्या होत्या बरं ठीक आहे बघते मी म्हटल्या होत्या. मग आज आल्यानंतर मी म्हटलं होतं काजल तू आजही जरा थोडी मला अशी जाणवते तर कशाला येते शाळेमध्ये? तर म्हटले की नाही मॅडम मला जोपर्यंत बसू वाटतं तोपर्यंत मी बसते, नको वाटलं मी तुम्हाला सांगते. म्हटलं ठीक आहे. मग ज्यावेळेस म्हणजे 10, 10:30 वाजत आल्या त्यावेळेस ती जरा थोडीशी अशी खूपच घाम आल्यासारखं वाटायला लागलं. मग मला वाटलं की तिला आपण जर दूध पाणी वगैरे दिलं तर तिला बरं वाटेल. पण मी तिला तिची चौकशी केल्यानंतर असं समजलं होतं की अगोदरच्या दिवशी ज्या गोळ्या आणल्या होत्या त्या गोळ्या तिनं खाल्ल्यानंतर पुन्हा तिचं म्हणजे उलट्या वगैरे काही झाल्या नव्हत्या तिला. त्यामुळे तिच्या आईला किंवा तिला असं वाटलं असेल की चला ठीक आहे आपल्याला बरं वाटतंय म्हणून, त्याच्यामुळे त्यांनी पुढं काही हे केलं नसेल. पण मी ज्यावेळेस तिला घरी नेऊन सोडलं त्यावेळेस तिला मी दवाखान्यात घेऊन जायलाच पाहिजे अशी परिस्थिती नव्हती. तिला स्वतःला मी विचारलं होतं तर ती म्हटली मॅडम नाही मी घरी जाते, मी सरबत घेते, मला बरं वाटेल. त्याच्यामुळे मी तिला घरी नेऊन सोडलं होतं. आणि शिवाय तिथं गेल्यानंतर पुन्हा तिकडे मुली वर्गामध्ये 38 होत्या, तिच्या 139 विद्यार्थी होते. मी त्या आजींना म्हटलं की तर ते म्हटल्या रिक्षा घेऊन येतात आहे आम्ही घेऊन जातो दवाखान्यात मॅडम जा, आपल्या इथं थोडंसं मोठ्या मुली आहेत तर बाकीच्या मुलींना दाबायला नको, म्हणजे भांडण करू शकतात मुली, म्हणून मग त्यांनाही काळजी वाटली म्हणून त्या म्हटल्या जा आम्ही घेऊन जातो दवाखान्यात. मी आले होते नाही तर मी घेऊन गेले असते. मी जोपर्यंत तिथपर्यंत घेऊन गेले तोपर्यंत आणि तिथून मी निघेपर्यंत ही परिस्थिती तशी एवढी नव्हती की मी दवाखान्यात घेऊन जावं, म्हणून मी थोडंसं त्यांच्या सल्ल्यानुसार आले होते.
निश्चितपणे तुम्ही उर्मिला फलफले या ज्या वर्ग शिक्षक आहे यांनी सांगितलेलं आहे की त्या मुलीची 10:30च्या दरम्यान तिची तब्येत थोडी खराब होत होती. मी काही विद्यार्थ्यांचा सुद्धा इंटरव्ह्यू घेतलेला आहे, त्यांच्यामध्ये विद्यार्थ्यांकडे सुद्धा मी विचारपूस केलेली आहे आणि त्याच्यामधून माझ्या हे लक्षात आले की ती मुलगी ॲक्च्युली जेव्हा शाळेत आली त्यावेळेस तिची तब्येतच बरी नव्हती आणि ती थरथर अशी कापत होती. त्या स्थितीमध्ये ती पेपर देण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे. आणि जर 10:30 वाजता ही जर घटना जर आता स्वतः मॅडमनी या ठिकाणी फलफले मॅडमनी सांगितलेलं आहे की ती मुलगी जशी पाहिजे ती मुलगी काय आजारी नाही असं सर एकंदरीत त्यांच्याकडून त्यांच्या तोंडातून हा शब्द निघालेला आहे. तर मला त्यांना हे विचारायचं होतं की ज्यावेळेस ही मुलगी जास्त आजारी नव्हती तर काही अवधी म्हणजे 11च्या दरम्यान तिला दवाखान्यामध्ये नेलेलं आहे आणि दवाखान्यामध्ये नेऊन त्या ठिकाणी ती एक्सपायर झालेली आहे. म्हणजे मुलगी जर सिरियस जर नसेल तर अशी गोष्ट घडू शकत म्हणजे ही घटना घडू शकणार नाही. अशी जर मुलगी सिरियस आहे याचा अर्थ म्हणजे ती घटना घडली तेव्हाच ती मुलगी दगावली गेलेली आहे. म्हणजे शिक्षकाची एकंदरीत कुठंतरी जबाबदारी जी आहे की ज्या परिस्थितीमध्ये माणुसकीच्या दृष्टिकोनातून जर एखाद्या विद्यार्थ्यांवर जर आजारपणाची जर वेळ आली, तिच्या घरात जर तिचे पालक जर नसतील तर अशा वेळेस आपण स्वतः एक दवाखान्याची गाडी त्वरित बोलवली पाहिजे होती. इथं काही शिपाई आहे, काही इथं काम करणारा स्टाफ आहे, यांनी त्वरित तिला दवाखान्यामध्ये नेण्याचा तिला प्रयत्न केला पाहिजे होता. परंतु एकंदरीत तिला ती परिस्थिती मिळालेली नाही. जर ती परिस्थिती जर तिला मिळाली असती तर एक चित्र त्या मुलीचं एक वेगळं कुठं तर दिसून आलं असतं, तिला उपचार जर मिळाला असता तर निश्चितपणे ती वाचली असती. तर एकंदरीत असं तुम्हाला वाटत नाही का मॅडम की तुम्ही हा हलगर्जीपणा केलेला आहे, मला असं वाटत नाही का?
हलगर्जीपणा नाही सर, कारण परिस्थिती तशी जर असली असती तर मी इथूनच रिक्षा घेऊन स्वतः गेले असते, कारण इथं आपल्या इथं जवळ रिक्षा मिळू शकते. पण तसं वाटलंच नव्हतं, म्हणून तर तिला मी मला वाटलं लिंबू सरबत दिल्यानंतर तिच्यामध्ये पाणी कमी असल्यामुळे असं होते, म्हणून मी तिला घरापर्यंत घेऊन गेले.
नाही, एकंदरीत तुम्ही लिंबू पाणी दिलं, पुन्हा सगळ्या गोष्टी केल्या, परंतु तिची तुम्ही मात्र परिस्थिती तशी नाही.
माणुसकीच्या नात्याने. हां
ही घटना घडली कशी? अर्धा ते पाऊण तासामध्ये सर ही घटना घडून आलेली आहे, ती मुलगी एक्सपायर झालेली आहे. पुढे तर हा गंभीर प्रश्न नाही का शाळेच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न? एक जर जिला बाप नाही, तिच्या आई धुणेभांड्याचं काम करते, धुणेभांड्याचं काम करत असताना अशा स्थितीमध्ये ती मुलगी अर्धा ते पाऊण तासामधून या शाळेत आलेली, चालत आलेली मुलगी अचानकच ती जाती, अचानकच ही मरण पावती. शिक्षकांना कुठल्याच प्रकारची अशी अशी दया किंवा अशी ही वाटत नाही का, बाबा आपली कर्तव्य म्हणून भूमिका अशी वाटत नाही का की आम्ही दवाखान्यात नेलं पाहिजे त्यांना, त्या मुलीला दवाखान्यात तिला ट्रीटमेंट करून दिलं पाहिजे, अशी कुठली अशी भूमिका कोणामध्ये अशी दिसून आलेली नाही का? सकाळचे जे शिक्षक आहेत या ठिकाणी, काही शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहे, सकाळच्या शिफ्टमध्ये आलेले आहे, ते या ठिकाणी परीक्षा चालू होती. परीक्षा जरी चालू असली तर या परिस्थितीमध्ये जीवापेक्षा परीक्षा महत्वाची नाही. शिक्षण हे महत्वाचं जरी असलं पण जीव हे पहिला महत्वाचा आहे. त्या जीवाला वाचवण्याचा या त्यांनी सर्वांनी प्रयत्न केलेला पाहिजे होता. प्रशासनाच्या दृष्टिकोनातून हे कुठं हलगर्जीपणा हे दिसून येत आहे. एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून हे माझ्या लक्षात असं आलेलं आहे. तर अशा अनुषंगाने आपण मुंडे सर कुठल्या पद्धतीने या विषयाला आपण हाताळणार, तर कुठल्या पद्धतीने आपण या विषयाला आपण बघणार आहोत सर? काय वाटतं तुम्हाला या विषयाकडे पाहिलं एकंदरीत?
नाही, आता मला घटना घडल्यानंतर तुमच्या बरोबरच मी आलेले आहे, त्यामुळं व्यवस्थित माहिती घेऊन नंतर सगळं जर दोषी आढळले तर त्यांच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल.
काय म्हणजे कारवाई करण्याचा माणूस गेलेला आहे, मग आज जर विद्यार्थी गेलेला आहे, तिच्या घरची परिस्थिती, तिच्या घराकडे मी आज जाऊन आलो, माझे तुरुकमारे आडनाव आहे, तिचंही तुरुकमारे आडनाव आहे.
काय नाही
ती मुलगी ज्या स्थितीमध्ये राहते तर एकंदरीत तिच्या परिस्थितीनुसार ती राहते. तिच्या आई ती दिवसभर आपली राबराव लागते, संध्याकाळच्या वेळेला जे काय येतं, जे काय पैसे मिळत असेल त्याच्यामध्ये दोन बहिणी आणि भाव आहे, असे तिघं जण चौघ जण हे करून खातात. एकंदरीत आजच्या स्थितीमध्ये पगार तिला कमी असताना सुद्धा म्हणजे त्या हलक्याच्या हलकीच्या परिस्थितीमध्ये ती आपली उपजीविका भागवण्याचा प्रयत्न करते. अशा स्थितीमध्ये जी मुलगी आज विद्यार्थी पेपर देता देता ही घटना घडलेली आहे. जर एखादा कामगार जर काम करत असता एखाद्या कंपनीमध्ये तो वर्कर जर काम करत असेल तर कंपनीची ही जबाबदारी की तो घरी जाऊस तर ही कंपनीची जबाबदारी असते की बाबा त्या अचानक त्याचा अपघात झाला तर त्याला जर काही दुर्दैवी जर एखादी घटना जर घडली असेल तर अशा ठिकाणी कंपनी जबाबदारी ती उचलते. मग ह्या आज ही मुलगी तुमची विद्यार्थिनी होती, ही जर आज मुलगी आपल्यामध्ये नाही, त्या अनुषंगाने आपण त्या विद्यार्थीला कुठल्या पद्धतीने मदत करणार आहे? तिच्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मग शिक्षकांनी त्या ठिकाणी गेलं त्यांचं काय साठवण केलेलं आहे ह्या अनुषंगाने आपण पाहतात तर शिक्षक शाळा सुटलेली आहे आणि शाळा सुटल्यानंतर पूर्ण घरी गेलेले आहे. एकंदरीत तिच्या आई त्या ठिकाणी तुम्हाला भेटलेली होती का?
मी सर जाऊ आई दवाखान्यात गेलेली, बहीण होती.
नाही भेटलेली. मग तुम्ही दवाखान्यात गेला होता का? दवाखान्यात तुम्ही तिच्या ठिकाणी गेलं पाहिजे होतं. तुम्ही गेला होता का? तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही दवाखान्यात गेला होता का त्या ठिकाणी?
दवाखान्यात नाही गेलो, पण त्यांनी सांगितलं 4 वाजेपर्यंत होती ते, तुम्ही या माघारी. म्हटलं ठीक आहे मॅडम.
म्हणजे वर्ग शिक्षक स्वतः दवाखान्यात सुटल्यानंतर जरी घरी गेलेलं, घरी कोणी नव्हते, यांनी दवाखान्यात जाऊन त्या विद्यार्थ्यांना पाहायला पाहिजे होते. नेमकं ही सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता. ही सहानुभूती कुठं तर मला या सकाळच्या शिफ्टमध्ये जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून कुठून दिसलेली नाही. आणि या अनुषंगाने आपण पराग सर, आपलं मुंडे सर, आपण प्रशासन म्हणून कुठल्या दृष्टिकोनातून आपण हे प्रश्न हाताळला?
सर, चौकशी करून जर जे दोषी आढळतील त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल.
पण तुम्हाला वाटत नाही का ही कुठं चूक घडलेली आहे आपल्याकडे?
नाही
नैतिकदृष्ट्या ही चूक घडली कुठं वाटत नाही का तुम्हाला असं?
नाही सर, मी तर प्रथमतःच दिलगिरी व्यक्त केली की जाणं जर अपेक्षित होतं. मी सुरुवातीलाही म्हटलेलं आहे की परत शाळेत न येता मुलीबरोबर जाणं अपेक्षित होतं, हे तर मी आधीच म्हटलेले. फक्त आता सखोल चौकशी करून जर निश्चितच जर दोषी असतील जे कोणी संबंधित तर त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई केली जाईल नियमाप्रमाणे.
सर, आज जी मुलगी तुमच्या शाळेमधून गेलेली आहे, आज शाळा तुम्ही का बंद ठेवू शकला नाही? तिला श्रद्धांजली तुम्ही वाहिली पाहिजे होती एकंदरीत. त्या मुलीचं सांत्वन करण्यासाठी कुठं तर आपण दुःख प्रकट केलं पाहिजे होतं, पण तुमची शाळा ही चालू दिसते, त्या अनुषंगाने काय मग तुमचं म्हणणं आहे? तुम्हाला वाटत नाही का दुसऱ्या दुःखात आपण सहभागी झालं पाहिजे? विद्यार्थी तुमचीच होती ना, तुम्ही त्या मुलीला हुशार मुलगी होती म्हणता, गरीब होती, मग अशा मुलीला कुठल्या अनुषंगाने तुम्ही त्याच्या दुःखामध्ये तुम्ही सहभाग दाखवता? कुठल्या पद्धतीने तुम्ही दिलगिरी व्यक्त करता?
मी तर सर आपल्याला सांगितलं की मला ज्यावेळेस भ्रमणध्वनी वरिष्ठांचा आल्यानंतर मी तात्काळ या ठिकाणी आलो. आल्यानंतर प्रथमतः सर्व माहिती घेतली शाळेची आणि तदनंतर जर लगेच घडलेली घटना मी आधी शिक्षकांना सांगितलं की असं जर काही घडलं होतं तर आम्हाला का कल्पना दिली, आधी बोलत मी त्यांच्या की आधी सांगणं अपेक्षित.
म्हणजे तुमचं शिक्षकांसोबत तुमचं बोलणं झालेलं आहे, तुमची काही चर्चा असेल ती झाली.
जर प्रशासन नाही नाही बोलणं नाही, मुलीची माहिती घेतली, कधीपासून होती, रेकॉर्ड बघितलं तर व्यवस्थित होती का, आजारी होती, ती माहिती घेतली. आल्या मी तिथं बसल्यानंतर थोडी माहिती घेतली, कारण मी तर काय मुलांपर्यंत गेलेलो नाही, बरोबरच मुलगी आजारी होती का काय घडली घटना ती माहिती घेतली मी आणि सखोल चौकशी करून जे दोषी आढळतील ते नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल.
आज आपण या ठिकाणी सहाय्यक प्रशासन अधिकारी यांनी सांगितलेलं आहे, ते आज आलेले त्या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने आपण बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या वतीने लाईव्ह या ठिकाणी जी मुलाखत घेत आहात त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की घडलेली गोष्ट ही निर्दयी आहे, तिला कुठं तर आपण न्याय देण्याचा प्रयत्न आपण करणार आहात. तर काही शिक्षक सकाळच्या शिफ्टमध्ये या ठिकाणी होते, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्या मुलीचं जे एकंदरीत तब्येत म्हणूया की तिचं वातावरण आहे. तर तुम्ही त्या मुलीला पाहत असतात ना, तर कोण पाहतो तुमच्यातलं, कोणत्या कुणी पाहिलेलं असतं सकाळी? तुम्ही शिक्षक आहात, तर त्या मुलीची जी तब्येत आहे कशी होती, तुम्ही पाहिलेली आहे ती मुलगी?
नाही सर,
तुम्ही पाहिलेली आहे ती मुलगी?
मी आहे पण म्हणजे आता 2-3 दिवस झाले नाही पाहिजे.
2-3 दिवस झाले. आज सकाळी शाळेत आलेली तुम्ही पाहिली होती का तुम्ही तिला?
नाही नाही,
म्हणजे एकंदरीत सकाळी आलेली मुलगी तुम्ही पाहिलेली नाही, कुठल्या ठिकाणी पाहिलेली का तुम्ही?
कल्पना पाहिलेलं नाही.
हा,
आम्ही शाळा भरली की आम्ही आमच्या वर्गात होतो.
शाळेत आला तुम्ही तुमच्या वर्गामध्ये गेला, पण ज्या वेळेस तिची तब्येत खराब झाली त्यावेळेस
घरी म्हणजे
हा, याची पुसटशी कल्पनाही आम्हाला नव्हती, नाही तर आम्ही
नव्हतं.
तुम्हाला कल्पना कधी भेटली?
सगळी मदत करू शकतो.
तुम्हाला कल्पना कधी भेटली? जोराने बोला, कल्पना कधी भेटली तुम्हाला?
आम्हाला डायरेक्ट निरोप समजला, म्हणजे आम्हाला कळलं बातमी आली की असं असं झालं.
निरोप आल्यावर समजलं आम्हाला तिला घरी जाऊन आल्यावर समजलं सर, घरी पोचून आल्यावर समजलं आम्हाला डायरेक्ट की तिला मरणे असं.
म्हणजे तोपर्यंत बरं.
आम्हाला काही
तोपर्यंत काहीच माहिती नव्हतं.
इथं मला त्या गायकवाड बाई कोण होत्या? तुम्ही या ठिकाणी सध्या तुमच्यावर तिथं मुख्याध्यापक इथे आहेत, त्याच्या अनुपस्थितीमध्ये ते रजेवर असताना तुम्ही काम पाहता, तर तुम्हाला ही घटना किती किती वाजता कळाली?
प्रभारी.
ही घटना तुम्हाला, तुमचं नाव सांगा तिथं चॅनलला
सदर दुर्दैवी घटना मला सदर वर्ग शिक्षकांनी कुठल्याही प्रकारची कल्पना
जोराने बोला.
नाही.
तर पुन्हा सांगा चॅनलला.
सदर वर्ग शिक्षकांनी मला अशा दुर्दैवी घटनेची कल्पना शाळा सुटेपर्यंत दिलेली नाही.
मग तुम्हाला दिलं नाही तर त्यावेळेस मी शाळा सुटली, मग तुम्ही काय भूमिका घेतली होती? तुम्हाला कळलं कधी? मग तुम्हाला कधी कळलं ही गोष्ट?
मला सर सहकार्याने नंतर येऊन मी अशी
तुमच्या सहकारी म्हणजे नेमकं कोण होता, असं त्याचं नाव काय, म्हणजे कोणी सांगितलं तुम्हाला ही अशी अशी घटना घडली? म्हणजे मेल्यानंतर तुम्हाला घटना घडली का? ती मुलगी मरण पावल्यानंतर तुम्हाला घटना घडली? म्हणजे ज्यावेळेस वर्ग शिक्षकांनी तुम्ही जर इथला इंचार्ज म्हणून तुम्ही पाहत होता तर तुम्हाला सांगणं त्यांचं कर्तव्य होतं की बाबा ही मुलगी आजारी पडलेली आहे, हिला मी घरी नेऊन सोडते आणि घरी नेऊन सोडते किंवा दवाखान्यात सोडते, अशा पद्धतीची कुठलीच कल्पना दिलेली नाही. आपण पाहता बहुजन हिताय लाईव्ह चॅनलला प्रत्यक्ष जे प्रमुख आज या मुख्याध्यापकाच्या अनुपस्थितीमध्ये मी जबाबदारी ते सांभाळत आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या वर्ग शिक्षकांनी मला कल्पना दिली पाहिजे होती की ह्या मुलगी आजारी आहे किंवा ही अशी अशी घटना घडलेली आहे, या घटनेची कुठलीही कल्पना त्यांना दिलेली नाही. त्यांनी प्रत्यक्ष काय केलेलं आहे की डायरेक्ट मुलीला घरी सोडून आल्यानंतर बऱ्याचशा वर्ग शिक्षकाकडून आपण पाहिलेलं आहे की त्या मुलीला हे घडलेली घटना म्हणून त्यांना कळलेली आहे. या अनुषंगाने आज जी घटना घडलेली आहे दुर्दैवी आहे, अशी घटना कुठेही घडू नये. एखाद्या गरीब जर मुलीची जर अशी म्हणजे एक प्रकारची जर निधन होत असेल तर सहानुभूतीपूर्वक, आजारपण प्रत्येकाला असतं, ही घटना जरी घडली तर आपलं कर्तव्य आपण नैतिक दृष्टिकोनातून आपण तिला दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता. तर एकंदरीत जे अधिकारी म्हणजे जे शिक्षक प्रमुख जे आहेत, आजचे जे इन्चार्ज आहेत, तर आपली सुद्धा ही जबाबदारी होती की बाबा त्या अनुषंगाने कुठं तर आपण त्या मुलीला दवाखान्यात नेलं पाहिजे होतं किंवा त्या मुलीच्या घरी जाऊन त्यांचा आपण सांत्वन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता, किंवा दवाखान्यामध्ये घडल्यानंतर तुम्हाला जर कळलंय, त्रस्त व्यक्ती पण तुम्हाला कळलंय, तर त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये तुम्ही सगळ्या शिक्षकांनी गेलं पाहिजे होतं आणि त्या मुलीच्या आईचं सांत्वन केलं पाहिजे. काय तो प्रसंग तुम्ही घडला तो पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ते तुम्ही पाहिले नाही का? दवाखान्यात तुम्ही गेला होतात का? कधी तुम्ही घरी गेलेला आहात आणि घरी गेल्यानंतर मग जेव्हा मी इथं आलो, एका पत्रकार परिषदेमधून जेव्हा मी इथं आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर मला ही गोष्ट कळल्यानंतर मी तुम्हाला विचारतोय, जरी माझी नात्यातली जरी असली तर नैतिकदृष्ट्या मी पत्रकार म्हणून तुम्हाला माझं कर्तव्य म्हणून विचारण्याचा मी प्रयत्न करत आहे.
नाही हो
ही गोष्ट कुठं तर गांभीर्याने आपण घेत नाही का? तुम्हाला गांभीर्य म्हणजे घडलेल्या घटनेचं वाटत नाही का तुम्हाला?
नाही,
निश्चितपणे म्हणजे या घडलेल्या घटनेचं तुम्हाला गांभीर्य वाटत आहे.
घटना दुर्दैवी आहे. आहे निश्चितच आहे.
एकंदरीत तुमच्याकडे सकाळच्या शिफ्टला किती शिक्षक असतात तुमच्याकडे, म्हणजे किती कामगार असतात इथं काम करणारे, शिपाई वगैरे, वॉचमॅन वगैरे मिळून
8 12
12. विद्यार्थी टोटल किती असतात इथं? 270 विद्यार्थी सकाळच्या शिफ्टमध्ये असतात आणि सकाळच्या शिफ्टमध्ये 270 जवळजवळ विद्यार्थी असतात आणि 12 शिक्षक म्हणजे एकंदरीत त्यांचा स्टाफ जो आहे तो काम करत आहे.
सकाळी.
तर एकंदरीत ज्या अनुषंगाने कुठं तर हे हलगर्जीपणाचं लक्षण दिसतंय हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नवनाथ साबळे या शाळेमध्ये भाटनगरमध्ये प्रत्यक्ष आपण लाईव्ह पाहत आहात. त्या अनुषंगाने ही घटना गंभीर स्वरूपाची आहे. आयुक्त साहेबांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे. प्रशासन अधिकारी जे प्रमुख जे आहेत महानगरपालिकेचे त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. त्या मुलीला कुठल्या पद्धतीने मदत करणार आहात? शेवटी जाता जाता मी पराग सरांना विचारणार आहे की पराग सर, आपण त्या मुलीला आता ठीक आहे, ही घटना जी घडलेली आहे कुठंतरी इथं कुठंतरी ही घटना चुकीची घडते तुमच्याकडून आणि त्या मुलीला खऱ्या अर्थानं मग काय मदत करणार त्या?
सर, प्रथमतः आता मुलगी जर शाळेमध्ये इथं वारली का दवाखान्यात, आता या माहितीवरून असं कळतं की मुलगी दवाखान्यात गेली, तर मी तो आपल्याला सांगितलं की समिती नेमून समितीवरून जो निष्कर्ष निघाल तर तदनंतर जे दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आणि नंतर पण जर तथ्य आढळलं तर मग जी प्रशासकीय असेल, मी काय प्रमुख नाही, माझे वरिष्ठ निर्णय घेते समजा काय मदत करतात. मी मदतीचं वगैरे मी तरी नाही सांगू शकत, फक्त मी एवढं सांगू शकेल की चौकशी समिती नेमून जो दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. कारण आज परिस्थिती कशी आहे की आपल्या इतरांच्या माहितीवरून की मुलगी एवढी आजारी होती, मग शाळेत का बसून दिली किंवा ते असं झालं तसं झालं वगैरे. तर मला एवढंच म्हणायचं, नक्की काय परिस्थिती, म्हणजे मुलीला आजार होता का नक्की तिथं दवाखान्यात हे घडलं का शाळेतच जास्त होती, हे सगळं समितीचा अहवाल आल्यानंतर नंतर दोषीवर कारवाई होईल आणि त्याला मदत जी प्रशासकीय असेल नियमाप्रमाणे ती केली जाईल. पण मी विभाग प्रमुख नाही, माझ्यापेक्षा माझे वरिष्ठ विभाग प्रमुख आहे, आमचेही त्याच्याही पुढे कमिशनर विभाग प्रमुख आहेत, ते निर्णय घेतील. पण प्रथमतः दोष कोणाचा आहे हे सिद्ध झाल्याशिवाय नंतर नाही.
मग तुम्ही आयुक्त साहेबांपर्यंत ही कल्पना दिलेली आहे, पण त्यांना माहिती कळवलं का अगोदर कसं कळवलं ना त्यांना?
आणि कळवलं ना, आता कळलंय ना, हो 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 कळलं ना, आम्हाला कळल्यानंतर सर कळवून टाकलं.
तर त्यांनी काय भूमिका घेतली, काय सांगितलं त्यांनी आयुक्त साहेबांनी काय विचारलं?
नाही नाही, अशी सर मी इथं येईपर्यंतच मला माहित होतं, फक्त असंच काहीतरी भाटनगरला घडलेलं आहे तिथं जाऊन ये. आता इथं आल्यानंतर समजलंय की मुलगी वारलेली, पण कशाने काय एवढं काय कळलेलं नव्हतं. त्यामुळे मग ते सांगितलं मी. आता इथे असताना मला महापौर साहेबांचा पण फोन आला, तर म्हटलं मी इथे अशा अशा ठिकाणी आलेला आहे, आल्यानंतर येतो मी ऑफिसला. म्हणजे डिटेल माहिती कळलेली नव्हती, इथं आल्यावर समजलं.
पण मला सर एक जाता जाता शेवटी आपण शिक्षक आहात, प्रत्येकाला मुलंबाळं आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये मुलंबाळ असताना आपण आपलं पोटचं जरी एखादं जरी मुलगं जर आपण लहान असताना आजारी जर पडलेला असेल तर आपल्याला वाटत नाही की बाबा आपण पटकन जर आपलं मुलगं जर आजारी पडलं तर आपण काय करतो, सगळं काम धंदा सोडतो आणि आपण ताबडतोब काय करतो, दवाखान्यात नेण्याचं करतो. पण नैतिकदृष्ट्या कुठं तर तुम्हाला असं वाटलेलंच नाही का, कोणालाच अशा शिक्षकाला काय काय आली नाही का? बरं ठीक आहे, त्यांच्याकडून चूक झाली, पण तुमच्याकडून असं तुम्हाला कोणालाच वाटलं नाही का बाबा मग आमची जबाबदारी बाबा आपण हे केलं पाहिजे, तर नैतिक दृष्टिकोनातून आपण त्या मुलीला दवाखान्यात नेलं असतं, तर एखाद्या दिवस ती मुलगी त्या वाचली असती. घटना
माहिती तर पाहिजे ना सर, ते आजारी म्हणून हे पण माहिती नाही ना.
एकंदरीत कॅमेरा तिकडे फिरवा, एकंदरीत हे लक्षात येतंय की सकाळच्या शिफ्टचे जे शिक्षक आहेत ते स्पष्टपणे सांगतात की आम्हाला ही कल्पनाच नाही. आणि ज्या मुख्याध्यापकांच्या अनुपस्थितीमध्ये जे चार्ज सांभाळतात असे सर सुद्धा या ठिकाणी ते सांगतात की मला सुद्धा ही कल्पना दिलेली नाही, या फलफुले मॅडमनी कल्पना दिलेली नाही. आणि ही जी घटना आहे,
एक मिनिट, कसंही कल्पना द्यायला सरांना ना, त्या मुलीला मी स्वतःहूनच नेऊन सर सोडलं. जर माझ्याजवळ माणुसकी नसती तर मी गाडीवरनं सर घरापर्यंत नेऊन सोडलं नसतं.
नाही माणुसकी तुमच्यामध्ये मी म्हणत आहे तुमची माणुसकी बघा, ठीक आहे, तुम्ही माणुसकी दाखवली, तुम्ही तिला हा
तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणताय की मी, ऐका ना सर, सर ऐका ना, मी काय म्हणते की मी घरापर्यंत सोडेपर्यंत तिला दवाखान्यात नेण्या इथपर्यंत परिस्थिती नव्हती. जसं वाटलं असतं तसं मी घराकडे गाडी नेण्याऐवजी दवाखान्याकडे नेली असती, कारण माझ्याजवळ माणुसकी नसती तर मी तिला गाडीपर्यंत नेऊन गेले नसते. कारण इथून वरून आम्ही खाली वरतून आलो दुसऱ्या दवाखान्यात.
नाही, तुम्ही मला मला तुम्ही एक सांगा की तुम्ही म्हणता स्वतः म्हणता, बघा लक्षात घ्या, तुम्ही जे स्टेटमेंट देता गांभीर्य तुमचं लक्षात राहू द्या की ती मुलगी तितक्या आजारी नव्हती, सिरियस नव्हती.
मला विद्यार्थ्यांविषयी खूप आपुलकी सर. हो
जर ती मुलगी सिरियस नाही, तुम्ही 10:30चा टायमिंग मला सांगता की ती मुलगी तुम्ही घरी घेऊन सोडली आणि 11च्या दरम्यान ती मुलगी निधन झालेलं आहे त्या मुलीचं. जर ती मुलगी जर बघा मराठ सर म्हणजे सर, जर ती मुलगी जर सिरियस नसती तर ती अर्धा तासामध्ये तिचं निधन झालं असतं का?
असं काय त्या मुलीला तुम्ही रात्री मी तिच्या आई वडिलांना, आईला विचारलं आहे की ती मुलगी आजारी होती का, ती मुलगी नाही, व्यवस्थित टीव्ही बघितली, व्यवस्थित जेवण केलं, व्यवस्थित खाल्लं वगैरे सगळं असं सांगितलेलं आहे.
मी गाडीवर हॉस्पिटलवरून पण पाहिलं विचारलं त्यांना.
रविवारी तिला मी दवाखान्यात गेलेलं होतं, डॉक्टरांना विचारलेलं आहे की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की एवढं काही विशेष नाही. म्हणजे एकंदरीत जर समजा ही जर घटना जर पाहिली तर कुठं तर महानगरपालिका शाळेचं सुद्धा अपयश दिसून येत आहे. ही घटना खरंच म्हणजे विचार करण्यासारखी आहे. मी बहुजन हिताय लाईव्ह चॅनलकडून या ठिकाणी त्यांचे जे अधिकारी आलेले आहेत, प्रशासन अधिकारी मुंडे साहेब यांचं मी त्यांना सांगू इच्छितो की निश्चितपणे आपण लवकरात लवकर याच्यावर काय निर्णय जो आहे तो आपण घ्यावं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. निश्चितपणे तुम्हाला दाद मागण्यासाठी आणि सर्व प्रेस रिपोर्टर वगैरे सगळे तुम्हाला निश्चित काही वेळानंतर येतीलच, तुम्हाला भेटतीलच. त्या अनुषंगाने कशा पद्धतीने तुम्हाला तोंड द्यायचं हे आता तुम्ही ठरवावं. परंतु एकंदरीत या चूक झालेली घटना आहे आणि त्या चुकीच्या घटनेला इथं जर एक जर मुलगी जर गेलेली आहे, विद्यार्थी गेलेले आहे तर इथं कोणालाही माफी नाही. जर अन्याय झाला असेल तर तिला ते म्हणजे विचार जबाब विचारला पाहिजे आणि त्या अन्यायाविरुद्ध जे पत्रकारितेचं काम आहे की लक्षात आणून देणं, निश्चितपणे त्या मुलीला आपण मदत करावी या आशा या ठिकाणी व्यक्त करतो. बहुजन हिताय लाईव्ह चॅनल आपण या ठिकाणी पाहत आहात. धन्यवाद. धन्यवाद.